मध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलत आहे. निळ्या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलत आहे. सांगण्यास त्याची थोरवी मी गर्वाने आज बोलत आहे. सांगण्यास त्याची थोरवी मी गर्वाने आज बोलत आहे. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय जनलोक, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या तमाम छोट्या राष्ट्रभक्तांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या, राष्ट्रगौरव दिनाच्या अनंत शुभेच्छा. आज प्रत्येकाचे मन राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान व गर्व यांनी तुडुंब भरले आहे. माझ्या भारत मातेला हा अजून एक नवा तेज, नवी झळाळी, नवा साज चढला आहे. हा दिवस इतर दिवसासारखा साधा सुद्धा दिवस नाही. आपल्या स्वराज्याचा, आपल्या स्वराज्याचा, एका लोकराज्याचा खऱ्या अर्थाने प्रारंभ करणारा सुवर्ण दिन आहे. या पवित्र दिनी, या मंगलक्षणी गौरवशाली इतिहासाची साक्षीदार असणाऱ्या भारत मातेचा कण अन कण आपल्या पराक्रमाची गाथा आणि कथा आपल्या लेकरांना सांगण्यासाठी जणू सादर भारत असावा. या उल्हासात, या उत्साहात आणि या हर्षात मीही भिजून चिंब झाले. म्हणूनच युगानुयुगे स्वातंत्र्य लढ्याच्या आणि राष्ट्राचे प्रतीक असणाऱ्या तिरंग्याला वंदन करून चार शब्द बोलावे त्यासाठी आज आतुर झाले. 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री 12 वाजता घड्याळात 12चे टोल वाजवून समस्त देशवासियांचा काळ जणू ठोका चुकला. शेकडो वर्षांनी आपला देश गुलामीचा शृंखला तोडून मुक्त झाला. या दिवशी एका नव्या युगाचा, एका नव्या पर्वाचा, एका लोकराज्याचा खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. म्हणूनच तो क्षण, ती रात्र आणि तो दिवस संपूर्ण भारतीय इतिहासात सर्वात मौल्यवान आहे. यासाठीच आपण दरवर्षी हा दिवस एक राष्ट्रीय सण, एक राष्ट्रीय उत्सव म्हणून मोठ्या दिमाखात साजरा करत आलोय आणि करत राहणार. ज्या डौलाने, ज्या सन्मानाने 15 ऑगस्ट 1947 रोजी तिरंगा फडकत होता, आज ही त्या डौलाने, त्या सन्मानाने माझा तिरंगा गगनात फडकत आहे. म्हणून तर माझे मन आज म्हणते, उत्सव तीन रंगांचा पहा नभा कसा सजला, उत्सव तीन रंगांचा पहा नभा कसा सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. या सौभाग्यदिनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, लहानापासून थोरापर्यंत सर्व जाती धर्माची आबालवृद्ध हा स्वातंत्र्याचा सोहळा राष्ट्रभावनेने प्रेरित होऊन साजरा करत आहोत. हा स्वातंत्र्य दिन म्हणजे देशाच्या विकासाची व उन्नतीचे एक पर्व आहे आणि आम्हा सर्वांना यावर नक्कीच गर्व आहे. पण केवळ जयघोष करून आपली जबाबदारी संपत नाही. या देशाला बलशाली बनवण्याचे दिव्य स्वप्न आपणास साकार करायचे आहे आणि हे जेव्हा घडेल तेव्हा ते समर्पणाचे चीज झाले हे म्हणता येईल. सरते शेवटी या शुभप्रसंगी देशसेवेसाठी आपले सर्वस्व अर्पण करणारे महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस यासारखे अनेक विभूतींना त्रिवार वंदन. भारत मातेचे प्राण घेण्यासाठी आपल्या प्राणाचे हसतमुखाने बलिदान देणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यासारखे अनेक वीर पुत्रांना श्रद्धांजली. शिवाय देशाच्या सीमेवर निगड्या छातीने डोळ्यात तेल घालून देशाचे संरक्षण करणाऱ्या प्रसंगी वीरमरण प्राप्त झालेल्या सर्व भारतीय जवानांना प्रणाम. शेवटी जाता जाता आपल्या देशासाठी, देशाच्या सामर्थ्यासाठी सर्वांना एकतेने राहण्याचे आवाहन करते, कारण अनेकता में एकता ही देश की शान है, अनेकता में एकता ही देश की शान है. इसलिए गर्व से कहती हूँ मेरा भारत महान है, इसलिए गर्व से कहती हूँ मेरा भारत महान है. जय हिंद, जय भारत.